महाराष्ट्रामध्ये असं एक स्वरूप घेऊन ही वाडी येणार आहे की कदाचित हे महाराष्ट्रातलं रोल मॉडेल ठरेल.
महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवार या योजनेचे जेवढे काही फायदे, अलाइड फायदे म्हणतो, जे इतर फायदे, ते झालेलं माझं एकमेव गाव असेल.
काय बदल केला तुम्ही? नक्की 14 वर्षात घडलं काय?
पाण्याची पातळी वाढली, बागायती क्षेत्र वाढलं, पिण्याच्या पाण्याची अडचण सुटली, पाणंद रस्ते तयार झाले, गार्डन तयार झाले, स्मशानभूमी तयार झाली, जिम तयार झाली आणि सगळ्यात चांगलं म्हणजे लोकांमधले वाद मिटले.
तुम्ही जलयुक्त शिवारच्या माध्यमातून पूर्ण चेहरामोहरा बदलला आहे, पण ही सुरुवात करताना तुम्हाला अशी काहीतरी अडचण आली असेल तर ती एखादी अडचण असेल की जी खरंच भविष्यात येऊ नये कुठल्याही गावाला किंवा काय असेल.
आता आम्ही शासकीय नोकरीत आहोत, एक गावात बदल व्हावा एवढी प्रामाणिक इच्छा आहे, तर राजकारणाशी आमचा काही संबंध नाही. परंतु अनेकदा त्याचा गैरसमज करून घेतला जातो की बाबा मग यांचा काय पॉलिटिकल इंटरेस्ट आहे का काय, तर तसा काहीच इंटरेस्ट. एक छोटंसं गाव आहे ज्यात 500 मतदान आहे फक्त, त्यांनी काहीच असा फरक पडत नसतो.
तुमचं बालपण आणि शिक्षण कुठं झालं?
बालपण आणि शिक्षण पुण्यात झालं, परंतु गरवारे शाळेमध्ये मी शिकायला होतो, मॉडर्न कॉलेजला होतो आणि नंतर BSc agri आणि MSc agri आणि LLB झालो आणि नंतर शासकीय सेवेत गेलो.
मला राजा व्हायचं हे शिवाजी महाराजांना कधीच म्हणायचं नव्हतं आणि म्हणून स्वराज्य उभं राहिलं. तसंही तुमचं छोटं स्वराज्य आहे.
ते काय असते, निर्माता मी होण्यापेक्षा आपण एक आहे ना साधन आहोत, बस म्हणजे त्याचं माध्यम झालो. करणारी लोकच आहेत, देणारी लोकच आहेत, आपण फक्त पालखीची भोई आहे.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सुरू केलं त्यावेळेस गावातून विरोध झाला का?
गावातनं विरोध नव्हता. कसं असते आमच्या गावात तेवढं एक चांगलं आहे की एक आहे की जमलं तर एक येतं, म्हणजे मदतीला येतात, पण ज्याला काही जमत नाही ना तो कमीत कमी शांत बसतो.
मजा तिथे शांत बस,
हे खूप आमच्या गावातलं सगळ्यात चांगलं, सगळ्यात चांगलं.
शांत बसणं सगळ्यात चांगलं. तर असा रस्ता कुठेच महाराष्ट्रात नाही आहे. तर असा पाणंद रस्ता अशा पद्धतीचा बनवायचा ही कल्पना कशी सुचली?
मग त्या निवडणुकीत आम्ही आश्वासन दिलेलं आहे की हे करणार आणि मग त्यातलं आता साधारण आम्ही जे काय बोललो होतो 1.5 वर्षामध्ये आता सगळे ग्रामस्थ आहेत तिथं 60% काम साधारण पूर्ण झालेलं आहे. आता
गावातून तुम्ही लोकांनी वर्गणी काढली आणि ती लावली, तर ती झाडं भविष्यात ती कोणाची?
वर्गणी काढली, तेवढा संकुचित विचार आपण करून चालणार नाही, लावले म्हणून कुणी. आणि गाव सुंदर, समृद्ध, सुसंस्कृत हे करण्यासाठी आम्ही सगळे एक आहोत. जोपर्यंत तुम्ही ह्या सूटबुटातनं त्या रोलमधनं बाहेर येत नाही ना, तोवर तुम्हाला समाजामध्ये मान्यता मिळू शकत नाही.